सध्या राज्यभर स्मार्ट मीटर जोडणीवरून नागरिक संताप व्यक्त करीत असतानाच छत्रपती संभाजीनगरात स्मार्ट मीटरच्या विरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्षाने महावितरण कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन केले. जबरदस्तीने लावलेले स्मार्ट मीटर काढून जुन्या मीटरची पुनर्स्थापना करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे.
छत्रपती संभाजीनगरात महावितरण कार्यालयाबाहेर भारतीय कम्युनिस्ट पक्षाने स्मार्ट मीटरच्या विरोधात जोरदार आंदोलन केले. कैलासनगर, दादा कॉलनी, बॉक्सिंग परिसरासह शहरातील विविध भागात जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावण्यात येत असल्याचा आरोप पक्षाने केला आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी हे आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार पक्षाने व्यक्त केला आहे. स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात वाढ होऊन सामान्य नागरिकांवर आर्थिक बोजा पडत असल्याची टीका आंदोलकांनी केली. जुन्या मीटरची पुनर्स्थापना आणि स्मार्ट मीटर बंद करण्याची मागणी त्यांनी लावून धरली आहे. राज्यभरात स्मार्ट मीटर विरोधात उद्रेक वाढत असून छत्रपती संभाजीनगरातही आंदोलनाने जोर धरला आहे.
वीज दर वाढ आणि स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये अनेक दिवसापासून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट अभय टाकसाळ आणि त्यांची पूर्ण टीम एक जनजागरण करून सरकारचा हा जो अन्यायकारक निर्णय सर्वसामान्य लोकांवरती थोपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचा ते प्रयत्न करतायत. त्याचं पहिल्यांदा त्यांचं मी अभिनंदन करतो. मित्रांनो, या देशामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के जो कष्टकरी आहे त्याला सरकार माणसं मानतच नाही. या कारणासाठी ही स्वतः अभय टाकसाळ हे वकील आहेत. आपल्या देशाचा कायदा असं सांगतो की समान कामासाठी समान वेतन. या कायद्याचा अंमल सरकार करतंय का? या पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के लोकांच्यासाठी या कायद्याची अंमलबजावणी सरकार करत नाही. आणि हे समजावून सांगण्यासाठी हे मी कशासाठी सांगतोय, याचा आणि आजच्या या आंदोलनाचा डायरेक्ट संबंध आहे. सरकार सर्वसामान्य माणसाची लूट कशी करते? एका बाजूला आम्ही मोफत धान्य देतो, म्हणजे काय करतो, त्या एका कुटुंबाला आम्ही बारा रुपये दर महिन्याला त्याचे भरतो. कारण धान्य बारा रुपयाचं धान्य बारा रुपये सरकार भरतंय. कारण तीन किलो गहू दोन रुपयाच्या हिशोबानं सहा रुपये, दोन किलो तांदूळ तीन रुपयाच्या हिशोबानं सहा रुपये, म्हणजे किती भरले त्यांनी? सहा आणि सहा बारा रुपये. आणि इकडं आता सांगितल्याप्रमाणे आजच वीज जर दहा अकरा रुपये असेल तर ज्यावेळेस प्रत्यक्ष स्मार्ट मीटर बसून आता वीज नियामक मंडळाने निर्णय घेतलाय, वीज दरवाढीचा, आणि ती जर वाढली तर ते कुणावरती कुणा कुणाच्या बोकांडी बसणार आहे? सर्वसामान्य लोकांच्या. आणि म्हणून एका बाजूला न्याय आणि कायदेशीर गोष्टीची अंमलबजावणी गरिबांसाठी करायची नाही, आणि म्हणजे जे सरकार स्वतःच्या खाशा खात्यामधल्या चपराशाला महिन्याला पंचवीस हजार रुपये दिले पाहिजेत असं म्हणतं, ते सरकार रोजगार हमीवरच्या कामगाराला दोनशे रुपये सुद्धा ठरवत नाही. या सगळ्या गोष्टी याच्यासाठी सांगाय सांगण्याची गरज आहे की गोरगरिबाला जास्तीत जास्त अडचणीत आणायचं आणि गोरगरीब एकत्र येऊ नये म्हणून जातीच्या नावाने आणि धर्माच्या नावावरती एकमेकामध्ये भांडणं लावायचे. त्याच्यामध्ये आमचे काही पुढारी सुद्धा गुंतलेले आहेत.